महाराष्ट्राचा भूगोल. मित्रांनो, महाराष्ट्राचा नागरिक या नात्याने आपल्याला महाराष्ट्राची महाराष्ट्राचा भूगोल माहीत असणे आवश्यक आहे. म्हणून जो हा टॉपिक आपण जो बनवणार आहे, हा व्हिडिओ जो आपण बनवणार आहे तो फक्त स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नाही, तर जो एक सुजाण नागरिक आहे महाराष्ट्राचा, त्या महाराष्ट्राच्या प्रत्येक सुजाण नागरिकासाठी हा व्हिडिओ आहे की जेणेकरून ज्या महाराष्ट्रात आपण राहतो त्या महाराष्ट्राची आपल्याला प्रशासकीय रचना आणि प्राकृतिक रचना आपल्याला माहीत असायला हवी आणि ही ती रचना जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्राची जी स्थापना झाली संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमधून एक मे एकोणीसशे साठ रोजी हा संयुक्त महाराष्ट्र तयार झाला. म्हणजे एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र निर्माण झाला. आणि मग या महाराष्ट्रामध्ये आपण सुरुवातीला पाहतो की या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये चार प्रशासकीय विभाग होते आणि हे जे चार प्रशासकीय विभाग होते या चार प्रशासकीय विभागामध्ये सव्वीस जिल्ह्यांचा समावेश होता. आणि हे जे चार प्रशासकीय विभाग होते त्या चार प्रशासकीय विभागामध्ये आपल्याला उल्लेख करता येईल की एक विभाग होता कोकण विभाग आणि दुसरा विभाग होता पुणे विभाग आणि त्यानंतर आपण पाहतो की पुणे विभाग होता हा वाला, त्यानंतर औरंगाबाद विभाग होता आणि एक नागपूर विभाग होता. असे चार विभाग त्या ठिकाणी महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतात. आता या ठिकाणी नव्याने निर्माण झालेले जे विभाग आहे ते या पुणे विभागातून हा पाचवा विभाग म्हणजे नाशिक विभागाची निर्मिती झाली आणि या नागपूर विभागामधून या ठिकाणी अमरावती विभागाची निर्मिती झाली असं आपल्याला सांगता येईल. म्हणजे आज रोजी जे आहे, आज रोजी आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रशासनाच्या सोयीसाठी सहा प्रशासकीय विभाग त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ते प्रशासकीय विभाग म्हणजे या ठिकाणी कोकण हा पहिला प्रशासकीय विभाग आहे, त्यानंतर पुणे हा प्रशासकीय विभाग आहे, नाशिक, औरंगाबाद, औरंगाबादला आता जे आहे ते संभाजीनगर या नावाने आपण ओळखतो, तो म्हणजे संभाजीनगर विभाग, त्यानंतर अमरावती विभाग आणि या ठिकाणी आहे तो नागपूर विभाग. साधारण या आपल्याला या सहा प्रशासकीय विभागाचा अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे, हा जो महाराष्ट्राचा जमिनीचा भाग आहे तो आपल्याला सांगता येईल तीन लाख सात हजार सातशे चौऱ्याहत्तर एवढा आहे. तीन लाख सात हजार सातशे चौऱ्याहत्तर एवढा चौरस किलोमीटरचा हा क्षेत्रफळाचा भाग म्हणजे महाराष्ट्राचा आहे. म्हणजे महाराष्ट्राचे जे क्षेत्रफळ आहे ते भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या त्याचं जे क्षेत्रफळ आहे ते आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के. अशा पद्धतीने आपल्याला त्याचं क्षेत्रफळ सांगता येईल. त्यानंतर हे जे प्रशासकीय विभाग आहे पाहत असताना आपल्याला महाराष्ट्राचं स्थान आणि विस्तारही पाहावा लागेल. मित्रांनो, महाराष्ट्राचं जे स्थान विस्तार आहे ते पृथ्वीवर कुठे आहे हे पाहण्यासाठी आपल्याला अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार पाहावा लागेल. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर पंधरा ते बावीस या उत्तर अक्षीय रेखावृत्तावर महाराष्ट्राचं स्थान येतं. त्यानंतर उत्तर अक्षीय रेखावृत्त आहे आणि बहात्तर ते ऐंशी या दरम्यान रेखावृत्तीय बहात्तर ते ऐंशी पूर्व रेखावृत्तीय विस्तार आपल्याला महाराष्ट्राच्या संदर्भात सांगता येईल. हे झालं. आपल्याला जर विचारलं की महाराष्ट्राचं विस्थान कुठे आहे तर या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे पंधरा ते बावीस उत्तर अक्षीय रेखावृत्तावर आहे आणि बहात्तर ते ऐंशी या पूर्व रेखा वृत्तावर आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पद्धतीने आपण हे विस्तार पाहिला. विस्तारामध्ये आता आपल्याला <clears throat> एकूण जे आहे सहा विभाग म्हटलं आणि या सहा विभागामध्ये आपण या सहा विभागाचे एकूण छत्तीस जिल्हे पडतात. म्हणजे आज रोजी पाहायला गेलं तर आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांचा समावेश आहे आणि छत्तीस जिल्हे आहे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांचा या ठिकाणी उल्लेख करता येईल. छत्तीस जिल्हे आणि तीनशे अठ्ठावन्न तालुके मिळून हा महाराष्ट्र तयार झालेला आहे. आता यामध्ये <clears throat> आपण जर पाहिलं तर हे कोकण विभाग आहे. कोकण विभागामध्ये सात जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये पालघर, त्यानंतर ठाणे, त्यानंतर रायगड आहे, रत्नागिरी आहे आणि पालघर या ठिकाणी अनुक्रमे हे जिल्हे. इथे मी पालघर लिहितो. इथे जे आहे ठाणे जिल्ह्याचा समावेश होतो. इथून जे आहे <clears throat> हा रायगड जिल्हा आहे, तर रायगड जिल्ह्याचा समावेश होतो आणि रायगड नंतर आपल्याला रत्नागिरी हा जिल्हा आहे आणि खाली सर्वात खाली सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश होतो. म्हणजे एकूण जे आहे सात जिल्ह्यांचा हा प्रशासकीय विभाग आपल्याला पाहायला मिळते. आणि पुढचा विभाग आहे पुणे विभाग. पुणे विभागामध्ये सुद्धा पाच जिल्हे आहेत आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा पाच जिल्हे आहेत. अजून कोणत्या विभागामध्ये पाच जिल्हे आहेत? एक अमरावती विभाग आहे ज्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पाच जिल्हे पाहायला मिळतात. आता नाशिक जिल्ह्यामध्ये कोणते जिल्हे आहेत? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला जळगाव, त्यानंतर इकडे नंदुरबार, नंदुरबार जिल्हा पाहायला मिळतो. नंदुरबार झाल्यानंतर इथे धुळे नावाचा जिल्हा आहे आणि एक म्हणजे स्वतः नाशिक आणि एक म्हणजे अहमदनगर. अहमदनगरला आपण आज रोजी अहिल्यानगर या नावाने ओळखतो. म्हणजे नाशिकमध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक आणि अहिल्यानगर किंवा अहमदनगर या नावाने ओळखतो आपण. तर अशा पद्धतीने नाशिकमध्ये आपल्याला पाच जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळतो. त्यानंतर आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये पुणे एक आहे. पुणे झाल्यानंतर सातारा, त्यानंतर सांगली आणि सोलापूर या तीन जिल्हे, हे हे तीन जिल्हे आणि त्याचबरोबर आपल्याला कोल्हापूर अशा जिल्ह्यांचा समावेश होतो. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश पुणे विभागामध्ये आहे. आणि नंतर आहे औरंगाबाद विभाग. आता याचं नाव चेंज करण्यात आलं आणि याचं नाव आहे संभाजीनगर या नावाने ओळखले जाते. संभाजीनगर या विभागामध्ये आपल्याला एकूण आठ जिल्हे पाहायला मिळतात. आठ जिल्हे कोणते आहेत? स्वतः संभाजीनगर हा एक जिल्हा आहे, संभाजीनगर आहे. त्यानंतर <clears throat> इथे लिहिलं संभाजीनगर, त्यानंतर बीड हा जिल्हा आहे, त्यानंतर जालना आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, हिंगोली हा जिल्हा आहे, त्यानंतर लातूर आहे, नांदेड आहे, त्यानंतर इकडे धाराशिव, त्याला उस्मानाबाद उस्मानाबाद म्हटलं जायचं, आता जे आहे त्याला धाराशिव या नावाने ओळखले जाते.
धाराशिव. ठीक आहे. आता त्याचं पूर्वीचं नाव काय होतं? उस्मानाबाद. तर हे उस्मानाबाद पूर्वीचं, आता तर त्याला धाराशिव आहे. म्हणजे मोजलं तर एक संभाजीनगर, दुसरं जालना, तिसरं म्हणजे परभणी आणि चौथं म्हणजे हिंगोली, पाचवं म्हणजे नांदेड, सहावं म्हणजे लातूर, सातवं म्हणजे धाराशिव आणि आठवं म्हणजे बीड. अशा आठ जिल्ह्यांचा समावेश आपल्याला या संभाजीनगर विभागामध्ये पाहायला मिळते, ज्याचं नाव आधीच आहे औरंगाबाद विभाग. त्यानंतर पुढचा विभाग पाहतो म्हणजे अमरावती विभाग आहे. या अमरावती विभागामध्ये आपल्याला एकूण पाच जिल्हे आहेत म्हटलं आणि नागपूरमधून निर्माण झालेला हा अमरावती विभाग, याच्यामध्ये बुलढाणा नावाचा एक जिल्हा आहे, त्यानंतर अकोला आहे, अकोल्यामधून वाशिम हा जिल्हा निर्माण झालेला आहे, त्यानंतर यवतमाळ हा जिल्हा आहे, यवतमाळ नंतर इकडे आपल्याला अमरावती हा जिल्हा पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला हे जिल्हे पाहायला मिळतात. वाशिम, हे यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यांचा हे एकूण पाच जिल्हे आहेत अमरावती विभागामध्ये. त्यानंतर नागपूर विभागामध्ये आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर स्वतः, त्यानंतर भंडारा, त्यानंतर गोंदिया, त्यानंतर इकडे जे आहे गडचिरोली जिल्ह्याचा समावेश होतो, इकडे वर्धा या जिल्ह्याचा समावेश होतो आणि इकडे चंद्रपूर या जिल्ह्याचा समावेश होतो. अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल की नागपूर विभागामध्ये एकूण सहा जिल्ह्यांचा समावेश होतो. किती जिल्ह्यांचा? सहा जिल्ह्यांचा समावेश होतो. तर अशा प्रकारे प्रशासकीय सोयींसाठी आपल्याला सांगता येईल की या सहा प्रशासकीय विभागामध्ये एकूण छत्तीस जिल्ह्यांचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर हे झाले आपली प्रशासकीय रचना. प्रशासनाच्या सोयीसाठी महाराष्ट्राचे सहा प्रशासकीय विभाग पडलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला अजून सांगायचं झालं तर आपण आता महाराष्ट्राच्या ज्या काही सीमा आहेत, ज्या काही राज्यांनी निर्माण केलेल्या आहेत, तर त्या सीमा पाहणार आहोत. म्हणजे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रांना लागून असणाऱ्या राज्यांच्या सीमा पाहणार आहे. तर आपण ही जी आपल्याला महाराष्ट्राची जी उत्तर सीमा पाहायला मिळते, या उत्तर सीमेवर आपल्याला एम पी हे राज्य आहे. कोणतं राज्य आहे? एम पी म्हणजे मध्य प्रदेश या राज्याचा समावेश येतो. पहिले पूर्ण उत्तर जी सीमा आहे ही एम पी या राज्याने काय केलेली आहे? सीमा सीमांकित केली आहे. त्यानंतर ही जी महाराष्ट्राची पूर्व सीमा आहे ही छत्तीसगड या राज्याने सीमांकित केलेली आहे. छत्तीसगड छत्तीसगड राज्य या पूर्व सीमेला लागून येतात. त्यानंतर इकडे जर पाहायला गेलं आपण, ही जी दक्षिण सीमा आहे महाराष्ट्राची, या दक्षिण सीमेवर आपल्याला प्रामुख्याने तीन राज्य पाहायला मिळतात. इथे एक आहे म्हणजे तेलंगणा, इकडे जे आहे कर्नाटक राज्यांचा समावेश होतो, कर्नाटक राज्य, आणि इथे जे आहे इथं गोवा लागतो. तर अशा पद्धतीने आणि इकडे जे आहे वायव्य भागामध्ये, महाराष्ट्राच्या वायव्य भागामध्ये आपल्याला गुजरात राज्याचा समावेश पाहायला मिळतो. म्हणजे इथे वायव्य भागाला महाराष्ट्राच्या गुजरात राज्याची सीमा लागून आहे, महाराष्ट्राच्या उत्तर भागाला मध्य प्रदेश या राज्याची सीमा लागून आहे आणि महाराष्ट्राच्या <clears throat> पूर्व भागाला छत्तीसगड या राज्याची सीमा लागू आहे आणि महाराष्ट्राच्या दक्षिण भागाला जे आहे प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर कर्नाटक आणि तेलंगणा या राज्यांची सीमा लागून आहे आणि इकडे जे आहे इथे नैऋत्यला आपण म्हणून गोवा राज्याची सीमा लागू आहे. अशा पद्धतीने एकूण सहा राज्यांच्या सीमा महाराष्ट्राला आपल्याला लागल्याचं पाहायला मिळते. किती राज्यांच्या? सहा राज्यांच्या. ते झालं महाराष्ट्राच्या सहा राज्यांची सीमा. आता आपण जर इथं ऑब्झर्व केलं तर हे जे महाराष्ट्राची सीमा आहे जी एम पीला लागून आहे. ते एम पीला प्रामुख्याने आपल्याला सांगता येईल की महाराष्ट्राच्या आठ जिल्ह्यांची सीमा लागून आहे. किती जिल्ह्यांची? आठ जिल्ह्यांची. त्याच्यामध्ये नंदुरबार आहे, धुळे आहे, एक धुळे, जळगाव आहे, तीन झाले. त्यानंतर बुलढाणा आहे, चार झाले, अमरावती आहे, पाच आहे, त्यानंतर नागपूर आहे सहा, भंडारा आहे सात आणि गोंदिया आहे आठ. अशा आठ जिल्ह्यांच्या सीमा म्हणजे सर्वाधिक जिल्ह्यांच्या सीमा मध्य प्रदेशला लागून आहे. ठीक आहे. त्यानंतर इकडे येऊ आपण महाराष्ट्राच्या पूर्व भागाला छत्तीसगड या राज्याची सीमा लागून आहे. मग आता छत्तीसगडला कोणते जिल्हे जिल्ह्यांची सीमा लागून आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की हे गोंदिया आहे आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांच्या सीमा छत्तीसगड या राज्याला लागून आहे, छत्तीसगड. त्यानंतर इकडे जर आला आपण तर आपल्याला दिसेल की तेलंगणा या राज्याला जे आहे प्रामुख्याने <clears throat> Gadchiroli, Chandrapur, Yavatmal आणि नांदेड अशा चार जिल्ह्यांच्या सीमा लागतात. कोणाकोणत्या? गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड या चार जिल्ह्यांच्या सीमा कोणत्या राज्याला लागतात? तेलंगणा. त्यानंतर पुढे येऊ आपण कर्नाटक. कर्नाटक राज्याला एकूण सात जिल्ह्यांच्या सीमा लागतात. इथे नांदेड, लातूर, त्यानंतर धाराशिव तीन झालं, त्यानंतर इथे सांगली, सातारा, सॉरी सोलापूर, सांगली एक, दोन, म्हणजे हे नांदेड एक झालं, लातूर दोन, धाराशिव तीन, त्यानंतर सोलापूर चार, सांगली पाच, त्यानंतर कोल्हापूर सहा आणि गोवा एक सात, सॉरी सिंधुदुर्ग एक सात. अशा पद्धतीने हे सात जी सीमा आहे ही कर्नाटक राज्याला लागतात. आणि इथे गोव्याला फक्त या सिंधुदुर्ग या जिल्ह्याचीच काय लागते सीमा. तर अशा पद्धतीने आपण ही झाली महाराष्ट्राला महाराष्ट्राला इतर राज्यांच्या लागलेल्या सीमा आहे. त्यानंतर इकडे येऊ मित्रांनो, महाराष्ट्राला जो आहे महाराष्ट्राची जे पश्चिम बाजू आहे त्या पश्चिम बाजूला समुद्र किनारा लागून आहे, महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूला. मग आता समुद्र किनाऱ्याला किती राज्यांच्या किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत, तर त्याच्यामध्ये एक पहिलं सांगता येईल की आपल्याला पालघर आहे, त्यानंतर ठाणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग आहे. अशा पद्धतीने. आणि इकडे जे आहे इकडे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांचा सुद्धा समावेश होतो. म्हणजे एकूण आपल्याला इथून सात जिल्ह्यांच्या सीमा, सात जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे महाराष्ट्राच्या. तर ही झाली माहिती आपल्या महाराष्ट्राची, ज्याच्यामध्ये आपल्याला प्रशासकीय रचना पाहायला मिळते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबू. आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.